आज आपण भोगी स्पेशल झटपट अशी कुकरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा मसाला तयार करून रसरशीत अशी भाजी करणार आहोत. आवडली तर नक्की लाईक करा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भोगी स्पेशल तीळ लावलेली भाकरी आणि मिक्स भाजी करणार आहोत.
इथे मी पावणा किलो मिक्स भाजी कापून घेतलेली आहे आणि पाण्यात टाकून ठेवलेली आहे काळी पडू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे आहेत ना, ते पण भिजायचे घातलेले आहेत.
वांगी, दुधी, फ्लावर, फरसबी, घेवडा, रताळे, बटाटे अशी माझी मिक्स भाजी आहे. तुम्ही याच्यामध्ये ओले हरभरे, तुरी किंवा दुसरी तुमच्या कोणत्या आवडीची भाजी असेल ती पण घेतली तरी चालेल. मी इथे गाजर पण घातलेली आहे, तुम्ही बोरं पण घालू शकता. आणि भाजींचं प्रमाण कसं घ्यायचं तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेतलं तरी चालतं किंवा कमी जास्त झालं तरी पण चालतं. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा.
एक चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, मोठे दोन चमचे तीळ सफेदवाले भाजून घेतलेले आहेत, एक चार ते पाच मिरच्या आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला आपल्याला जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आपलं हे जाडसर असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. एकदम झटपट असे आणि चटपटीत अशी आपली आजची भाजी होणार आहे. झटपट अशी आपण भोगीची भाजी कुकरमध्ये करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. हा चमचा माझा मोठा आहे म्हणून मी पाव चमचा घातलेला आहे. तुम्ही जर छोटावाला घेतला तर अर्धा चमचा घालायचा. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि मोहरी आहे ती आपल्याला चांगली व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे. त्याच चमच्याच्या मापाने पाव चमचा जिरं घालायचं आहे. एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक दोन ते तीन पिंच हिंग, एक मोठा कांदा. कांदा आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला नरम पडला की त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपला काही सेकंद परतून झाला की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. मोठे दोन चमचे घरचा लाल मसाला, जसा तुम्हाला तिखट पाहिजे त्या पद्धतीने. आपण मिरची पण वाटलेली आहे, तो अंदाज घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. त्याच्यामध्ये हे आपलं वाटलेलं वाटण आणि हे वाटण आहे ते पण आपल्याला परतून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला पाणी घालायचंय. छोटा एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा फूल भरून धना जिरा पावडर. आणि हे आपल्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. झाकण ठेवून याला मी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं. मस्त असा मसाल्याचा सुवास सुटलेला आहे. अशा पद्धतीचा मसाला वापरून भाजी एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. त्याच्यामध्ये ही आपली मिक्स केलेली भाजी घालायची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाजी घेऊ शकता. पावणा किलो भाजी आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही भाजी घ्यायची आहे. सर्व भाज्या आहेत ते एक एक वाटी, अर्धी अर्धी वाटी असे घ्यायच्या म्हणजे बरोबर होतात. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवून याला आपल्याला एखादा मिनिट असं परतून घ्यायचं. भाजी ही मी एखाद्या मिनिट अशी परतून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे दीड वाटी पाणी घालणार आहे. थोडी मी रसरशीतच करणार आहे म्हणून पाणी दीड वाटी घालणार आहे, नाहीतर तुम्ही एक वाटीच पाणी घालायचं आहे, कारण आपण कांदा, टोमॅटो किंवा इतर भाज्या घातलेल्या आहेत त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि आपण मीठ घातल्यावर पण पाणी सुटतं. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही एक वाटीच पाणी घालायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायची. भोगीची भाजी आहे म्हटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे. मी इथे भाजलेले घातले, तुम्ही कच्चे घातले तरी पण चालतील. एकदा आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशी झटपट अशी कुकरमध्ये पण भोगीची स्वादिष्ट भाजी बनवू शकता. भाजीबरोबर खाण्यासाठी आपण तांदळाची भाकरी भाजणार आहोत. या पिठामध्ये मी तीळ घालून पीठ चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तांदळाची भाकरी कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. खाली पीठ टाकायचं आणि भाकरी येथे आपल्याला थोपटून घ्यायची. साईडनी कडेकडेने थापायची म्हणजे पटकन ती रुंद होत जाते. मातीच्या तव्यावरती भाकरी भाजणार आहोत. तवा चांगला व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा, पाहिजे तर एकदा त्याला तेलाने पुसून घ्यायचा जर तुम्ही बरेच दिवस बनवली नसेल तर. आणि नेहमी जर वापरत असेल ना तर पटकन होते भाकरी. त्याच्यावरती आपली भाकरी घालायची आणि हिला लगेचच पाणी लावायचं नाही, कारण मातीच्या तव्यावर भाकरी शेकायला वेळ लागते पण खायला खूप टेस्टी लागते. आणि त्याला आता आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी सर्व साईडने व्यवस्थित असं लावायचं, कुठेही सफेद ठेवायची नाही, नाहीतर मग ती पिटूर पिटूर सारखी दिसते. भाकरीच्या साईडच्या कढईत त्या चांगल्या शेकून घ्यायच्या. मस्त अशी पातळ अशी आपली तीळ लावलेली भाकरी, भोगीची भाजी अशी पातळ भाकरी थापायची आणि चांगली शेकवायची. चांगली व्यवस्थित शेकवली ना तरच खायला मजा येते, नाही तर मग ती गिजगिजीत लागते. इथे मी कुकरच्या दोन शिट्या करून घेतलेल्या आहेत. साधारण थंड झाला की अशी शिटी वरती करायची आणि उघडायचा. मस्त असा भाजीला सुवास सुटलाय, बघू शकता तुम्ही. कुकरमध्ये सुद्धा भाजी आपली कशी रसरशीत, आणखीन अजिबात जास्त शिजलेली नाहीये बघा. हे अशी रसरशीत ठेवायची आहे. थंड झाल्याच्या नंतर ते अजून घट्ट होणार आहे. आजची जर तुम्हाला भोगी स्पेशल भाजी आणि भाकरी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.